चारशे पार मागं पडलं, राम मंदिर मागं पडलं, आता पाकिस्तान आले. पाकिस्तानची आठवण का आली? पाकिस्तानात जाऊन तुम्ही नवाज शरीफसोबत बिर्याणी खाल्ली. पाकिस्तानसोबत तुमचं अंडरस्टँडिंग असून वारंवार आमच्यावर आरोप करत आहात. देशाकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या पाकिस्तानचे आम्ही दोन तुकडे केले. छप्पन इंचने दहा वर्षात काय केले? पुलवामा हल्ल्याची साधी चौकशी लावली नाही, म्हणून पाकिस्तानी धार्जिणे भाजप आहे, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केली आहे. ते धुळ्यात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ आले असता पत्रकारांशी बोलत होते. ते बोलताना पुढे म्हणाले की, मोदींच्या राम मंदिराच्या विधीला शंकराचार्यांनी विरोध केला होता. केंद्रात आमचं सरकार आल्यावर सनातन धर्माच्या चार शंकराचार्यांच्या माध्यमातून राम मंदिराचं शुद्धीकरण केलं जाईल. कारण त्या ठिकाणी आता राम दरबार नाही. ओरिजिनल मूर्ती बाजूला सारून दुसरी मूर्ती बसवली आहे. त्या ठिकाणी शंकराचार्यांच्या हस्ते राम दरबार उभा केला जाईल, असं देखील नाना पटोले यांनी म्हटलं आहे. तसेच यंदा महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ होणार असून महाराष्ट्र, कर्नाटक व बिहार या तीन राज्यातून काँग्रेसचे शंभर खासदार निवडून येतील, असं उत्तर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला नाना पटोले यांनी दिलं आहे. एकंदरीतच झालेल्या पत्रकार परिषदेत नाना पटोले यांनी नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपा सरकारवर जोरदार टीका केली आहे. याप्रसंगी काँग्रेस आमदार कुणाल पाटील, श्याम सनेर यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं आहे, चारशे पार आता मागं पडला, राम मंदिर मागं पडलं, आता पाकिस्तान. काल जे नगरमध्ये भाषण केलं तर एकदम पाकिस्तानवरच झालं. आम्ही सांगितलं की पाकिस्तानची आठवण तुम्हाला काय येतं वारंवार? आम्ही तर करतच नाही पाकिस्तान. तुम्ही तिथं जाऊन बिर्याणी खाल्ली नवाज शरीफ बरोबर, आमंत्रित नव्हता. तिथल्या तिथल्या सुरक्षेला एकदम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं विमान लाहोरमध्ये उतरल्याबरोबर तिथली सुरक्षा हे झाली, त्यांना कळायला नाही काय झालं. तर हे जे काही अंडरस्टँडिंग तुमची आहे पाकिस्तान बरोबर, तर ती तर स्पष्ट झालेली आहे. तुम्ही वारंवार आम्हाला पाकिस्तानचा उल्लेख करू, आम्ही तर पाकिस्तानचे दोन तुकडे केलेले आम्ही लोक, आमच्या आमच्या देशाकडे त्यांनी उलट्या नजरेनं पाहिलं. तर तुम्ही काय केलं तेवढं तर सांगा. दहा वर्षात छप्पन इंची मध्ये जे पुलवामामध्ये झालेल्या घटनेच्या बद्दलच साधी चौकशी करू शकलो नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानी धार्जिणी भाजप आहे, काँग्रेस नाही. काँग्रेसने जेव्हा जेव्हा पाकिस्तानने डोळे काढले तेव्हा तेव्हा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. त्याच्यामुळे भाजपला वारंवार काँग्रेसचं नातं पाकिस्तानशी, यांचं तर आता चीन बरोबरही नातं झालं. चीनला आता पूर्ण बोला ना, त्या प्रधानमंत्र्यांनी बोललं पाहिजे की आज आमच्या सीमा ज्या आहेत चीनच्या त्या सगळ्यांच्या सगळ्या कब्जा करून टाकल्या चायनाने, त्याच्यावर का नाही बोलत?
त्याच्यामुळे जे भूतानसारखा देश आता चायनाच्या ताब्यात गेला, नेपाळ त्यांच्या ताब्यात गेला, श्रीलंका ताब्यात गेला आणि आपल्या देशाच्या सीमेवर त्यांनी आता चालू झालं त्यांचं रस्ते बांधणं, पुलं बांधणं चालू झाले.
मागच्या वेळेला चुकलं
काल आपण उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण ऐकलं, काय म्हणाले ते? उद्धव ठाकरे साहेब काल काय म्हणाले ऐकलात ना तुम्ही? की
उद्धव ठाकरे पूर्ण देशाचं नाही घडवू शकत ना, काँग्रेसचा विचार
नाही नाही ऐका तर खरं, त्यांनी उद्धव ठाकरे साहेब नेते आहेत महाराष्ट्रातले, तुम्ही त्यांच्याबद्दल काय असं हे करता?
नाही, पूर्ण देशाचं काँग्रेसच घडवू शकतं, ते नाही घडवू शकत असं कसं?
मी ते सांगतो, त्यांनी त्यांनी सांगितलं की नाना पटोले बसलेले आहेत काँग्रेसचे अध्यक्ष, तुम्हाला वाक्य नसेल पुन्हा सांगतो, त्यांनी इथं बसलेले, आता तिथं सरकार काँग्रेसच्याच नेतृत्वात होणार असं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. तर तीन आकडे काँग्रेस पार करणारच आहे, झालेच आहे. त्याच्यामुळे काय महाराष्ट्रातच आपल्याला इथं भाजपचा सुपडा साफ. तुम्हाला आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगा, कर्नाटक, महाराष्ट्र आणि बिहार या तीन राज्याच्या भरोश्यावर शंभर खासदार हे भाजपच्या जवळ, तीन राज्य. आज तीन राज्यातला अहवाल तुम्ही पहा. तेलंगणा आता वेगळा आला, आता ज्या उत्तर उत्तर प्रदेशमध्ये, उत्तर महाराष्ट्रात तो उत्तर महाराष्ट्र येत होता, उत्तर प्रदेश, तिथं परिस्थिती खराब आहे, त्यांच्या ऐंशी जागा येणार नाही. तर गुजरात त्यांचा एक वेगळा विषय आहे, त्याला एकदा केंद्रात सरकार येऊ दे आमची.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. आज नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिरपूरमध्ये विजय संकल्प मेळावा घेतला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना फडणवीस यांनी उत्तर महाराष्ट्रातील आठही जागा आम्ही चांगल्या प्रकारे जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या पाठिंब्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानं याला प्रत्युत्तर करत मराठी माणसाचे ठेकेदार ते नाहीत, ते म्हणजे मराठी नाही, ते म्हणजे महाराष्ट्र नाही, आम्ही देखील मराठी आहोत आणि मुंबईतील मराठी माणसाला आम्ही निर्वासित केलं आहे असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंवर त्यांनी केला आहे. तसेच सर्व प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील या पवारांच्या वक्तव्यावर उत्तर देत फडणवीस यांनी आपला पक्ष चालवणं पवारांना शक्य नसावं म्हणून त्यांच्या डोक्यात हा विचार आला आणि पवारांना नवीन पक्ष बनवून पुन्हा ते काँग्रेसमध्ये विलीन करण्याची सवय आहे, त्यामुळे त्यात काही नवल नाही. लोकसभा निवडणुकानंतर पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील अशी बोचरी टीका फडणवीस यांनी केली आहे.
महसुली पट्ट्याप्रमाणे वन हक्काचे जे पट्टे आहेत त्या पट्ट्याचा विचार झाला पाहिजे. निश्चित त्याच्यावरही येत्या काळामध्ये आपण कारवाई करू. आणि एवढंच नाही तर आमचे जे बिगर आदिवासी आहेत, त्यांनाही त्यांच्या जमिनीचे पट्टे देण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्यांनाही त्या ठिकाणी जर घर नसेल तर मोदी आवास योजनेच्या माध्यमातून त्यांनाही घर देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. कोणालाही बेघर ठेवायचं नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज देशामध्ये मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. आज हिनाताईंसारखी एक शिकलेली अशा प्रकारची नेता, ज्या डॉक्टर आहेत, ज्यांना दहा वर्ष आपण निवडून दिलं, आणि मी तुम्हाला सांगतो, भारताच्या लोकसभेमध्ये हा सन्मान मिळणं फार कठीण आहे की अशा प्रकारच्या इतक्या युवा खासदाराला पक्षाची बाजू ओपनिंगला मांडण्याची संधी ही कधीच मिळत नाही. पण मोदीजींनी सांगितलं की हिनाला समजतं, हिना ही हुशार आहे, हिना बाजू भक्कमपणे मांडू शकते. योजना जनमन योजना चोवीस हजार कोटी रुपये हे आदिवासी समाजाला मोदीजींनी या ठिकाणी दिले आणि त्यातनं आदिवासी समाजामध्ये पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींचा आहे. बंधू भगिनींनो, या देशाच्या इतिहासामध्ये देशाचं सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती पद. राष्ट्रपती हा प्रधानमंत्र्याच्या वर आहे. प्रधानमंत्र्याला नेमण्याचं कामही राष्ट्रपती करतात, प्रधानमंत्र्याला काढण्याचे अधिकारही राष्ट्रपतींना आहे. या देशाचा एक एक कायदा राष्ट्रपतींच्या सहीने तयार होतो. आज मोदीजींमुळे त्या सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर एक आमची आदिवासी भगिनी द्रौपदी मुर्मूजी या राष्ट्रपती पदावर बसलेल्या आहेत आणि संपूर्ण समाजाचा बहुमान आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आपण पाहतो. आज आमचे जे गावगाड्यातले बारा बलुतेदार आहेत यांचा विचार कधीच कोणी केला नव्हता. जे बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक आहेत त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे, त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, त्यांना अर्थपुरवठा मिळाला पाहिजे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरासह जिल्ह्यात सूर्य अक्षरशः आग ओकत असून तापमान अतिउष्ण झालं आहे. त्यामुळे घरातून बाहेर पडताना डोक्याला रुमाल बांधलाय का, उन्हापासून बचावाकरिता काळजी घेतली का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. धुळे जिल्ह्यातील तापमानामुळे अंगाची अक्षरशः लाई लाई होत आहे. घामाच्या धारा निघत असून या तापमानामुळे नागरिक देखील त्रस्त झाले आहे. दुपारच्या सुमारास शहरासह मुख्य रस्ते ओसाड पडल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे उन्हाच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी प्रशासनाने देखील विविध प्रकारच्या उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे.
उष्ण तापमानापासून दिलासा मिळण्यासाठी अनेक नागरिक डोक्याला रुमाल, छत्री तसेच चारचाकी वाहनाचा वापर करताना दिसत आहे. तसेच थंडगार शीतपेयांकडे देखील नागरिकांचे पावले वळू लागले आहे. सध्या धुळे जिल्ह्यात चाळीस ते पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान आहे. सकाळी आठ वाजल्यापासूनच उन्हाचे चटके बसताना दिसून येत आहे. त्यामुळे तापमानापासून वाचण्यासाठी डोक्याला रुमाल बांधणे, थंडगार शीतपेये पिणे, वारंवार पाणी पिणे, शक्यतो काम नसल्यास उन्हात बाहेर न पडणे यांसारख्या उपाययोजना प्रशासनाने सुचवल्या आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील त्याची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे प्रवास भत्त्याचे नऊ लाख सदोतीस हजार पाचशे तेहतीस रुपयांचे बिल काढण्यासाठी दहा टक्के प्रमाणे लाचेची मागणी करणाऱ्या पिंपळनेर येथील महिला बाल कल्याण प्रकल्प अधिकारी शुभांगी बनसोडे यांना चोपन्न हजार रुपयांची लाच स्वीकारताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. या प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या महिनाभरापासून धुळे जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अनेक मोठ्या कारवाया झालेल्या असताना देखील सरकारी अधिकाऱ्यांकडून लाचेची होणारी मागणी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गेल्या महिन्याभरात एसीबीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यात सहा ते सात मोठ्या कारवाया झाल्याने धुळे जिल्ह्याचे नाव महाराष्ट्रात बदनाम झाले आहे. त्यामुळे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी जनतेमधून होऊ लागली आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली आहे.
या ठिकाणी कार्यरत असलेले महिला व बालकल्याण विकास अधिकारी शुभांगी बनसोडे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने काल लाचेची रक्कम स्वीकारत असताना रंगेहात ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहेत हे या आरोपी लोकसेवक शुभांगी बनसोडे यांच्या कार्यालयामध्येच अधीनस्थ कर्मचारी म्हणून कार्यरत होते. ह्या ज्या आरोपी लोकसेवक शुभांगी बनसोडे आहेत यांना त्यांच्या कार्यालयातील निधीचे आहरण आणि संवितरणाचे अधिकार होते. ज्या तक्रारदार आणि त्यांचे सहकारी जे कार्यालयात कार्यरत होते त्यांच्या प्रवास भत्त्याच्या बिलापोटी दहा टक्के रक्कम ही लाच म्हणून आरोपी लोकसेवक यांनी मागणी केलेली होती. एकूण त्र्याण्णव हजार रुपये लाचेची रक्कम मागणी करत असल्याबाबत पडताळणी ही अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने केली होती आणि त्याच प्रकरणामध्ये चोपन्न हजार रुपयाचा लाचेचा पहिला हप्ता स्वीकारत असताना बाल विकास प्रकल्प अधिकारी शुभांगी बनसोडे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने काल रंगेहात पकडलेला आहे. त्यांच्या विरुद्ध पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणताही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी लाचेची मागणी करत असेल तर कृपया अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाशी संपर्क करावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांना भारतातील गड, किल्ले व राजवाडे यांची सखोल माहिती असणारं पुस्तक शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे यांनी भेट दिलं आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील निवडणुकीच्या धावपळीत पुस्तक पाहिले असता कैलास मराठे यांचं कौतुक केलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे धुळ्यात आले असता त्यांची शिवसैनिकांनी भेट घेत त्यांना गड, किल्ले व राजवाड्यांची माहिती असणारं पुस्तक भेट दिलं आहे. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.